महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
तरुणाच्या डोक्यात दगड व लोखंडी पाईप घालून खून केल्याची घटना समोर आली आहे. राहुल सूर्यवंशी असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना मंगळवार दिनांक चार दुपारी घडली. याबाबत कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार पोलिसांनी सौरभ संदीप सावंत वयवर्ष बावीस आणि संदीप रावसाहेब सावंत वयवर्ष बावन्न, दोघे राहणार प्रकाशनगर कुपवाड यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत राहुल सूर्यवंशी व संशयित हे शेजारी आहेत. राहुल बाजूच्या खोलीत एकटा राहत असे. दोघे कुपवाड औद्योगिक वसाहतीतील दोन वेगवेगळ्या कारखान्यात नोकरीस होते. कौटुंबिक वादातून त्यांच्यात वरचेवर वाद व्हायचा. काल मंगळवार दिनांक चार दुपारी दीडच्या सुमारास त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. यावेळी सौरभ व संदीप यांनी राहुलवर दगड आणि लोखंडी पाईपने हल्ला केला. यामध्ये डोक्याला गंभीर मार लागून राहुल जखमी झाला. घराच्या अंगणातच तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा केला. त्यानंतर आयुष टीमच्या मदतीने जखमीस उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. उपचारापूर्वीच तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपअधीक्षक विमला एम, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळाची पाहणी केली. संशयित सावंत पितापुत्रास अटक करून दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा सहाय्यक निरीक्षक दीपक भांडवलकर अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.